सिंधुदुर्ग जिल्ह्याला निसर्गाचे भरभरून वरदान लाभलेलं आहे. सिंधुदुर्गाच्या जंगलातील मुबलक मिळणारा भाजीपाला, कंदमुळे, रानफळे, रानभाज्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून औषधी गुणधर्म असलेले असतात. यासाठीच या जंगलातून मिळणाऱ्या औषधी गुणधर्म असणाऱ्या आणि मानवी जीवनासाठी पोषक तत्वाने समृद्ध असणाऱ्या संपत्तीत सीझनला हमखास अळंबी सापडते. नैसर्गिकरित्या जमिनीतून उगवणाऱ्या या अळंबीला प्रचंड मागणी आहे. जुलै ऑगस्ट महिन्यात पावसाच्या मोठ्या मोठ्या सरी कोसळत असताना या असलेल्या वातावरणात ही अळंबी कोकणात डोंगराळ भागात नैसर्गिकरित्या वरुळाच्या ठिकाणी जमिनीतून वर येतात. संततधार सुरू असलेल्या पावसामुळे कणकवली तालुक्यातील ओसरगाव तलाव परिसरात असलेल्या वरुळावर अळंबी आढळल्याने ओसरगाव उत्साही तरुणांनी अळंबी काढण्याचा आनंद लुटला.
रोशन.
कान काटे हळू राहणार गेलो.
गाडी नाही यायची त्याच्यात.
बारकोसो येतो तर आधी मोडतली.
नॅचरल तो आवाज, नॅचरल आवाज.
नमस्कार. या ठिकाणी ओसरगाव तलावाकडे आमचे स्थानिक युवक नॅचरल जे निसर्गाने दिलेलं वरदान आहे आणि त्या निसर्गाने दिलेल्या तलावाकडे हे अळंबी आता ह्या युवकांनी आमच्या मग रोहित असेल, महेश असेल, रोशन असेल, या नेरकर सावंत असेल, यांनी हे अळंबी शोधलेली आहेत.
बस बस.
आणि जे सिंधुदुर्गात किंवा महाराष्ट्रात जे काय आपलं मशरूम म्हणतो ते आमच्या ओसरगाव तलावाकडे मोठ्या प्रमाणात मशरूम अळंबी आमची मिळते आणि ते स्थानिक युवकांनी आता शोधलेलं आहे. आणि हे आता पूर्ण तलावाच्या अवतीभोवती हे अळंबी मिळतात आणि हे स्थानिक युवक नेहमी अळंबी घेतात, शोधतात, काढतात आणि त्याचं मस्तपैकी मशरूम फ्राय असेल, मशरूम चिली असेल, मशरूमचे जे काही अळमीचे काय पदार्थ असतात ते करतात. आणि हे निसर्गाने आमच्या मुंबई गोवा हायवेला ओसरगावला तलावाची जी देणगी दिली आहे त्याच्यामध्येच हा एक भाग आमची ओसरगावच्या तलावाकडे मोठ्या प्रमाणे अळमी मिळते. या ठिकाणी आमचं अळमीचं आणि आमच्या मुलांचं आमचं या ठिकाणी सगळ्यांचं आम तुमच्या माध्यमातून आवाहन करतो, ओसरगाव तलावाकडे सर्वांनी या, पर्यटनाला या, अळमी शोधायला या, पण जीव सांभाळून सगळे आपलं शासनाचे अटीशर्ती नियम सांभाळून सगळे जीवनातला हा आनंद ओसरगाव तलावाकडे लुटायचा आहे.
तुला.